तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि हे बघा, आता आहे ना इकडे आम्ही नागपूरला आलोत ना व्हॉलीबॉल खेळायला. तर रात्री इकडे झोपलो होतो. हे मंगल कार्यालय आहे. मंगल कार्यालयामध्ये सगळ्या खेळाडूंची झोपायची व्यवस्था केली होती, तर इथे झोपलो होतो. याला तर तुम्ही ओळखतच असणार, दामो. तर आता आहे ना थोडा फ्रेश वगैरे होतो. नागपूरला खेळायला आलो. इथे आता खूप संघ आहेत. हे बघा, हे आहे राजस्थानवाले. त्यांची हाईट पाय, हाईटवरूनच राजस्थानवाले कळतात ते. तर राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा असं काय बरेच खूप संघ आहे. एक आपला संघ आहे सोलापूरचा. तर आता आपण तयार वगैरे होऊ, तुम्हाला मैदान दाखवतो आणि नागपूर शहर दाखवतो. ओके, सगळे बेड उचलत आहे भाऊ, उठावं लागते, उठावं लागते, बेड उचलत आहे, झोपू नका म्हणून. हे बघा, इकडे पण झोपायची व्यवस्था होती, इकडे पण. चला, आता आम्ही आहे ना थोडं फ्रेश होतो आणि फ्रेश होऊन म्हणजे चेहऱ्यावर पाणी वगैरे मारतो. नाश्ता सुरू आहे खाली, याच्या खालीच आहे ना जेवणाची व्यवस्था आहे. हे बघा, असे बुटं किती ठेवले, अरे यार. तर खाली आहे ना नाश्ता वगैरे सुरू आहे. नाश्ता वगैरे करून परत भेटू. पहिले तर फ्रेश होतो आहे.
हो येऊ बापू,
हे बघा, नाश्त्यामध्ये आहे नागपूरचा प्रसिद्ध तर्री पोहा. जेव
येऊ.
तर्री घे ना, ते काय तर्री घे ना.
हा घ्या ना, तुम्ही घ्या ना.
हा तर चला, नाश्ता झाला आणि गरम गरम चहा. हे बघा, इकडे होती राहायची व्यवस्था, पली तिकडे आहे ग्राउंड. हे बघा, ती आहे राजस्थानची टीम. त्यांच्यासोबत आहे ना आम्ही गेल्या दोन वर्ष आधी खेळलो होतो. हा ना, दोन वर्ष आधी खेळलो होतो.
हा, दोन वर्ष आधी.
गेल्या वर्षी ते संघ नव्हता, घोणशाला खेळलो होतो यांच्यासोबत. हे बघा, राजस्थानचे आहेत. तर ते आता आता आले तर त्यांनी ओळखलं आम्हाला बरोबर. आम्हाला वाटलं ओळखणार नाही असं. हे बघा, हे आहेत. हाय, हॅलो बोल दो.
हाय, हेलो.
<laughs> आप कब आए? आज सुबह में आए ना ये गाड़ी बाबा, फॉर्च्यूनर फॉर्च्यूनर घेऊन आले ते. फॉर्च्यूनर लेके आए तुम्ही.
हाँ,
चलेगा चलेगा. आप कहाँ पे हो राजस्थान में, कहाँ पे रहते?
आप क्या पर जयपुर, जयपुर। वो उनसे वो सर से तो मिलवाना है मेरे को यार.
जयपुर राजस्थान. कौन से?
वो जो अपने वो भाईजान है ना, सेंटर में खेलते थे वो लेफ्टी, वो आए कि नहीं आए?
हाँ हाँ, लेफ्टी. हाँ हाँ, नहीं नहीं, वो नहीं आए. आएंगे अभी, आएंगे तो मिलवाता ना.
नहीं आए.
हाँ चलेगा. पिंटू भाऊला भेटायचं आहे म्हणते त्याला.
जी अग्रवाल,
हे बघा भाई, आता आलोत आपण मैदानावर आणि आता इकडे सामने सुरू आहेत.
की टीम को जितने पॉइंट बनाएंगे सौ रुपए पर पॉइंट के हिसाब से दिए जाएंगे भाई।
ते बघा तिकडे दामू त्या संघात खेळतोय आता सध्या.
भाईचारा ग्रुप का बहुत बहुत धन्यवाद
हे तुम्हाला टीमेर नाम काय?
उत्साहवर्धक इनाम के लिए।
ढुनकी, ढुनकी पोट चांगला संघ आहे. तर दामूचा सामना सुरू आहे आता. ते लाईव्ह पण चालू आहे, इकडून पण लाईव्ह चालू आहे, तिकडून पण लाईव्ह चालू आहे.
ग्राउंड नंबर दो पे कमल जयपुर वर्सेस तिरोड़ा का मैच पांच दो से पीछे है।
तिकडे चांगलं होतं, खूप मस्त मॅच लागलं. ठीक आहे. हे अठारा पण आहे काय? हे बघा, हे आहे आपला संघ सोलापूरचा आणि हे आपलं किट.
सातेगांव की टीम अगर जीतती है इस मैच में तो ग्यारह सौ रुपए दिनेश फौजी की तरफ आपकी घोषणा।
कुठे गेलं? काही ऐकू येत नाही आता, आवाज आवाज जरा जास्त घुमत आहे. हे बघा, हे आहेत आपले कॅप्टन आमिर भाऊ आणि अर्धे मुलं इकडे तिकडे आहेत आता.
दो पांच सर्विस चेंज।
आता इथं सामने जरा जोरदार सुरू आहेत, बघू कसं कसं होतं. आता किट वगैरे घातली, आता थोड्या वेळात सामना वगैरे लागेल आपला.
चांदनी क्लब सातेगांव वर्सेस छोटू माजरा का मैच।
तेरह पंद्रह सर्विस चेंज। जबरदस्त मैच, तेरह पंद्रह। Service change.
तर मित्रांनो, आता आपला सामना झाला, आपण हारलो, ही शोकांतिका आहे, पण सामने खूप मोठे आहेत आणि हार जीत चालू असते. हे आमचे सिनियर प्लेयर आमचे पिंटू भाऊ, म्हणजे अतुल राठोड हे इथं पोलीस आहे, पिंटू भाऊ इथं आपल्या नागपूर शहरला, आणि त्याचा व्हॉलीबॉलमधला इंटरेस्ट त्याला इथं दहा किलोमीटरवर घेऊन आला. हे बघा इकडे सुरू आहे सामने. ठीक आहे, तर आता आपण सामने पाहू कसे काय सुरू आहेत ते काय आहे ते. आणि आपला सामना तर झाला, पण चालू असते, आपणही हरलेलो आहोत बऱ्याच वेळा,
हो, हारलेले हो ना, हार जीत चालू राहते ना गेममध्ये.
हार जीत चालू असते, पण खेळायला येणं खूप महत्वाचं आहे, कारण ते चार्म आहे. हे बघ, हो.
खेळण्याचा इंटरेस्ट पाहिजे.
आणि हे संक्रांतीच्या पतंग आहे वाटते.
हो, ग्राउंड मध्ये.
हो.
मैच शुरू होने जा रहा है Haryana Steeler versus Punjab Lions.
हे बघा वरती पतंग उडत आहेत, तुम्हाला दिसत आहे की नाही माहिती नाही, पण हे संक्रांतीचा पतंग आहे.
Haryana Steeler sponsored by Pandit Motor, Punjab Lions sponsored by
ठीक आहे, तुम्हाला दाखवतो व्हॉलीबॉलचा आता परत ground. हे बघा इकडे हे दोन नंबर ग्राउंड आहे आणि इकडे आहे एक नंबर ग्राउंड.
बाहर मैच शुरू कराओ भाई।
हे राजस्थानचा संघ आहे. हे बघा राजस्थान रॉयल्स.
इसके बाद तीन मैच और हैं।
आपण हारलो जयपूर सोबत.
तिकडे मॅच चालू आहे.
कोणता कश कोणा चालू आहे?
Match start.
हा ते मॅच पाहू चला, चांगला वाला. चला तुम्हाला सामना पण दाखवतो थोडासा.
Service Punjab Lions.
Punjab लायन्सची सर, हा पंजाबची टीम चांगली आहे, हेच आहे ते.
हे पंजाब आहे.
Game start भाई। तीसरा quarter final Punjab Lions versus out ball भाई। Service change, service change. Haryana Steelers
पोरगा आहे पलीकडला.
हो ना, ते तेच त्याचं नाव आहे काहीतरी, काय माहित नाही.
versus Punjab Lions का तीसरा क्वार्टर फाइनल मुकाबला ग्राउंड नंबर एक पर चल रहा है।
हा घोनशाला,
नागपुर टूर्नामेंट का तीसरा क्वार्टर फाइनल शेरू ढाबा वर्सेस छोटू माजरा की टीम।
पण हे ते सेंटर नाही खेळत आहे. छोटू मांजरा, त्याचं नाव छोटू मांजरा.
कंसोलेशन एक पॉइंट एक पॉइंट बढ़ता हुआ इसमें भाई पहले इनाम की घोषणा हुई है।
वा वा,
दिनेश जी फौजी की तरफ से ग्यारह सौ रुपये नगद इनाम दिया जाएगा
हाईट एवढा आहे सेंटर.
बघ ना सेंटर हाईट बघ ना त्याचे,
इस मैच की विजेता टीम को। ग्यारह सौ रुपये दिनेश फौजी की तरफ से,
त्यांची हाईट आणि आपल्या हाईट मध्ये खूप फरक आहे.
हा
ग्यारह सौ रुपये आशुतोष भाई बोल दो दिनेश फौजी की तरफ से नगद इनाम दिया जाएगा विनर को।
हा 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 हा
बापा रब मार.
मग मग जबरदस्तच आहे ना, बघ ना ते.
मनोज चौधरी की तरफ से अगर ये छोटू माजरा की टीम जीतती है तो ग्यारह सौ रुपये मनोज जी चौधरी की तरफ से।
इकडे बॉल बनले की तिकडे देतात जरा हाईट हटकून जास्त देतात हाईट.
हा हा मुद्दाम जास्त देतात ते,
हाईट हटकून देते एवढी म्हणजे मारता येत नाही.
पण तरी मारतातच ते.
लेफ्टी आहे, सेंटर लेफ्टी आहे.
हो
शॉर्ट आहे,
पंजाब लायंस के लिए इनाम की घोषणा हुई भाई।
शॉर्ट रे
छोटू माजरा की
वाघासारखी.
त्याचाही शॉट जबरदस्त आहे.
टीम के लिए सौ रुपये पर पॉइंट रमेश जी मोर की तरफ से सौ रुपये पर पॉइंट,
नेटची हाईट खूप कमी आहे
तसंच
त्यांच्या नियमानुसार, बरोबर.
पूर्ण हाईट द्यायला लागते एवढी, मारता येत नाही एवढ्या हाईट.
हम्म हम्म हम्म
लेवलचे बॉल द्यावं लागणार नाही, हटकून हाईट पाहिजे.
हे असं हा मुद्दाम हाईट देतात ते. मग
सौ रुपये पर पॉइंट की घोषणा हुई भी छोटू माजरा की टीम के लिए रमेश जी मोर की तरफ से।
शंभर रुपये पर पॉइंट.
पंजाब लायंस की team sponsored by
चप्पलवर मारायला.
हो चप्पलवर आहे ते,
best container supplier Haryana
हा
चप्पलवर आहे, चप्पलवर.
Steeler sponsored by Pandit Motor.
हो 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 शॉट. हो हो
ग्राउंड नंबर दो पर होने वाला मैच
त्याची हाईट पाय, पर्सनॅलिटी बघ ना त्याची.
Out ball में सर्विस।
कसा भाऊ?
पाँच सौ रुपये मंथन कोबरी शॉट के मालिक की तरफ से पाँच सौ रुपये। राजस्थान रॉयल्स इसके अंतिम मैच में पहुंचने के खुशी में आतिशबाजी की जा रही है।
ओ हे छोटा होता हा, याच्या आधी दोन फुटलेत मोठे. आता आहे फायनलचा सामना आणि हा सामना झाला की म्हणजे आपल्याला कळेल काय रिझल्ट आहे, त्याच्यानंतर आपण जाऊ घरी. ठीक आहे. इकडे आहे ना लाईव्ह सुरू आहे, युट्यूबला लाईव्ह सुरू आहे सामना.
सोलह सतरा सोलह सतरा सोलह सतरा सर्विस कंटिन्यू।
वा अरे वा
सुरेश रामकोट अठारह
वा.